घरामध्ये उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच पण तितकीच पौष्टिक पण मुलांच्या आवडीची चॉकलेट फ्लेवरच्या लाडूची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. मी साधं गव्हाचं पीठ जे चपातीसाठी आपण वापरतो ते दोन वाटी गव्हाचं पीठ इथं घेतलेलं आहे. आता तूप टाकण्या अगोदरच ना अगोदर हे पंधरा ते वीस मिनिटं अगदी मंद गॅसवरती मी हे पीठ अगदी कोरडं असंच भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला जाणवत असेल हलकासा कलर गुलाबीसर होत आलेला आहे इथं आपल्या पिठाचं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, अगदी मंद ठेवायचा आहे. ज्या वाटीने मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथं एक वाटी तूप घेतलेलं आहे. थोडं थोडं हे तूप जसं जसं त्या पिठामध्ये बसेल ना थोडं थोडं टाकत आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी मी दाखवते तुम्हाला की मला किती तूप लागलं ते. तूप यामध्ये मिक्स करत करतच ना दहा मिनिट मी आणखीन भाजलेलं आहे. म्हणजे एकूण आपल्याला इथं पीठ भाजण्यासाठी ना तीस मिनिट लागलेले आहेत. सुरुवातीचे वीस मिनिट तूप टाकण्या अगोदर, त्यानंतर दहा मिनिट. तुम्ही पाहत आहात आपलं पीठ इथं छान तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. एक वाटी तुपापैकी इथं इतकं तूप राहिलेलं आहे, म्हणजे आपल्याला ना पाऊण वाटी तूप लागलेलं आहे इथं. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आपण, आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपण मिक्सरवरतीच बारीक केलेली मी साखर याच्यामध्ये मिक्स करत आहे. ज्या वाटीने आपण सगळं पीठ आणि तूप घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथं साखर टाकत आहे. सुरुवातीला पाऊण वाटी टाकली, त्यानंतर राहिलेली ही पाव वाटी टाकली आणि आणखीन पाव वाटी म्हणजे एकूण सव्वा वाटी मी इथं साखर टाकलेली आहे. आणि छान असं चॉकलेटचा फ्लेवर येण्यासाठी ना मी यामध्ये एक चमचा कोको पावडर टाकलेली आहे, थोडेसे चोको चिप्स टाकते आणि मुलांना छान असं आवडावं म्हणून ना थोडासा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे. चॉकलेट इसेन्स पण तुम्ही टाकू शकता. छान असं मिक्स करून घ्या तुम्ही इथं. खूप ग असे ना म्हणजे हेल्दी पौष्टिक पण तितकंच मुलं देखील आवडीने खातील ना असे चॉकलेट फ्लेवरचे आपले gavahchua pithache laddo इथं बनवून तयार होतात. तुम्ही इथं ड्रायफ्रूट्स देखील टाकूच टाकू शकता, म्हणजे मग ते ड्रायफ्रूट्स लाडू होतात किंवा डिंक टाकलात तर डिंक देखील नाही का हेल्दीच आहे, ते देखील तुम्ही म्हणजे याच्यामध्ये ना व्हेरिएशन करू शकता वेगवेगळ्या पद्धतीने. तुम्ही पाहत आहात किती मस्त असे बनलेले आहेत आणि कोणताच मुलगा मुलगी किंवा मोठे देखील ना घरचे नको म्हणणारच नाही आहेत या लाडूला, इतकं छान लागतो. वरून थोडंसं चॉको चिप्स लावून ना गार्निशिंग करून घेऊया. आणि इतक्या दोन वाटी पिठामध्ये ना वीस लाडू बनवून तयार झालेले होते. जवळजवळ एक किलो इतके असणार आहेत हे लाडू. तुम्ही जर का ऑर्डर जरी घेणार असाल ना पौष्टिक लाडूंचे तरी देखील ही रेसिपी खूप जास्त बेस्ट आहे, कारण सगळं साहित्य घरामध्येच असतं. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
भेटूया.
पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत.